वर्ष आहे आमचं धर्मवीर मित्र मंडळ मोने कोळीवाडा.
जरा जोरात बोला अध्यक्ष, पब्लिकला ऐकू आला पाहिजे.
अरे एनर्जी गेली आमची, थांबा जरा.
तुझ्यापेक्षा मोठं तरी माझी ताणतो.
भाई यार ताणतोय का रे आपण?
हो
हो नाही आपण.
अध्यक्षाचं नाव अमित कोट.
So hey guys, welcome to my new vlog. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलवर परत एकदा स्वागत आहे. आता संध्याकाळचे काहीतरी साडे दहा किंवा अकरा वाजले असतील. हे आपली तयारी चालू झाली आहे गणपतीची. पोरं काय टायमावर जमा होत नाही म्हणून आता काय अध्यक्षांनीच पूर्ण मनावर घेतलं आहे आपलं काम. तुम्हाला हे पण दाखवतो अध्यक्ष आपलं किती काम करतोय ते.
दे ना एक आहे.
तो चलिए शुरू करते हैं।
अर्धा तास झाला, दोन तास झाले, पोरांना फोन लावतोय आपण, पोरं कोण जमा व्हायलाच बघत नाही. मग शेवटी अध्यक्षाला राग आला,
हम्म, अध्यक्षांनीच घेतलं आता.
अध्यक्षांनीच घेतला डायरेक्ट काम चालू करायला.
अध्यक्षाचं नाव अमित कोट.
<laughs> एक फ्रेम झाली भाई, फ्रेम तर बघा कोण बोलेल का अध्यक्षांनी बनवलेली आहे.
धर्मवीर मित्र मंडळाचे अध्यक्ष, धर्मवीर मित्र मंडळाचे अध्यक्ष अमित कोट. घाम घाम घायला घाम आला, घाम आला अध्यक्षांना, घाम आला. ए रुमाल दे, रुमाल दे.
फुल तावात.
मधला घे, मधला घे, यो घे यो.
होय होय, हे बी बिचारे खूप काम करतात. हे करवतीला धार नाही तरी बी घाम निघला, पण शेवटी लाकडं तोडलीत
तरी जीव काढला, कापली
भाऊ.
या साईडला.
अरे भाई व्लॉग मध्ये दिसत जरा.
अरे दिसलं, अरे क्या बात आहे.
ओमकार व्हायला तर आताच लय घाम फुटलाय.
नंतर घे, नंतर घे, घे रे.
हो ना,
मग काय नियोजन बियोजन आहे का नाही गणपतीचं आता काय?
नियोजन काय, नियोजनच चालू आहे, पहिला होते
नियोजन आहे आता, पद्धतशीर कार्यक्रम करायचा आहे. आगमनाची डेट उद्या अध्यक्ष विचार करून सांगतील काय आहे ते.
नाही, अध्यक्षाला बघून असं वाटतं मंडप पूर्ण आज डेकोरेशन आज रात्रीच रेडी होणार आहे.
अध्यक्षांना अजून थोडस चिडी लावा लागणार आहे,
अध्यक्ष थीम काय आहे, थीम काय आहे?
ते मग आता हे आपण सांगू नाही शकत नंतर.
ते सांगू शकत नाही काय. तुमची तयारी केलेली आहे.
डायरेक्ट उद्या गणपती आणायचा, आता रात्री पूर्ण सेटअप रेडी होणार आहे आपला.
अरे इकडं रे
असू दे ना.
तो राहील का तिथं? तिकडून निघली.
हो इथे हे झाले.
मी हिंदू रक्षक, मी महाराष्ट्र सेवक, हीच आपली ओळख.
लागला का?
लागला लागला. अध्यक्षांनी फुल मनावर घेतलेलं आहे.
भाई दुसरी पण फ्रेम रेडी झाली ना, पंधरा मिनिटात दोन फ्रेम रेडी केल्या. विषय आहे आपला पुरा.
आता गणपती गेल्याच्या नंतर आम्ही शेटला कॉन्ट्रॅक्ट द्यायचंय आपलं बॅनरचं फ्रेम बनवायचं.
नाही नाही, पुढच्या वर्षी आता मंडप बिंडपवाल्यांना कोणालाच बोलवायचं नाही.
हे भाई परत पुढल्या वर्षी करायचं आपल्याला. यांनी केला बघ मराठ्यांनी.
काय
स्टॉप करत करत घे.
घ्या आता एक फ्रेम अजून.
आपल्या अध्यक्ष अजून जेवले पण नाही कधीपासून.
तो बघा माप दे, मागचा घे.
कुठं काट मारायचं आहे ते पण बघ.
आपल्या अध्यक्षाने अजून जेवण पण केलं नाही, काम एवढा मनावर घेतलेला आहे.
नंबरकारी मोठा शिकारी.
गाणी वाजवायची काय काय करतो खेळा? स्पीकर आहे माझ्या.
बेकर सुतारात बोलतील यश.
<laughs> अध्यक्ष, आपल्या मंडळासाठी दोन शब्द
सोड.
पंचवीसावं वर्ष आहे आमचं धर्मवीर मित्र मंडळ मोने कोळीवाडा.
जरा जोरात बोला अध्यक्ष, पब्लिकला ऐकू आला पाहिजे.
अरे एनर्जी गेली आमची, थांबा जरा, जेवलो पण नाही.
जोरात बोला, जोरात बोला.
अरे धर्मवीर मित्र मंडळाचा पंचवीसावं वर्ष आहे, तर सगळ्यांनी या दर्शनाला आणि देखावा पण बघायला या खास.
अजून काय? तो तर दिसणारच आहे, शेवटी आपल्या अध्यक्षाने केले,
आता सांगू शकत नाही आम्ही, आम्ही सांगू शकत नाही आता, बघायला या डायरेक्ट.
मेहनत चालू आहे.
आगमन कधी आगमन?
आगमनाची तारीख आहे सहा तारखेला आगमन आहे आमचं.
पण तरी पण आमच्या
या मग सगळ्यांनी या.
सगळ्यांनी आगमनाला या.
आम्ही पाचला पण आणू शकतो संध्याकाळी.
<laughs> सांगता येत नाही, आम्ही कधी पण आणतो.
तसं आमचं कसं तयात मायात कार्यक्रम असतो. टी शर्ट घ्यायला चाळीस पोरं असतात, काम करायला फक्त वीस पोरं असतात.
नाही नाही, काम करायला फक्त अध्यक्ष असतात.
हा बस.
ओमकार भाईचा प्रेम बघा आपल्यासाठी, पाणी घेऊन आलाय
मंडळाचे कार्यकर्ते.
अध्यक्षांचं काम झालं तर अध्यक्ष कसे हात जोडून उभे राहिले
भाई. अध्यक्षाने मेहनत केली आहे, तू काय तू हेल्पर होता.
आमच्या गावात. अरे इज्जतच काढली.
पकड रे नीट.
लाव ना ते गाणं. हे बघ.
खाली पकडतो, टी पकड. अरे खाली वरतीच पकड ना.
अरे कोणता दगड आहे? बरोबर आहे आकारामध्ये.
हे नाही होणार ना
पावरच नाही भेटले, पावर नाही भेटत आहे.
हा काय बोलतो?
तो अं, गोणीचा वजन पडला तर हे होल ना.
आपले अक्षय भाऊ सिंगल आहेत तसे पण.
अरे तुझ्यापेक्षा मोठं आहे, तुझ्यापेक्षा मोठं तरी माझी ताणतो
भाई यार ताणतोय का रे आपण? हो नाही, आपण ताणतोय.
ताणतोच. घ्या तुमचं
आपल्या अध्यक्ष जरा विचारत आहेत, खूप विचारत
विचारा ते
अध्यक्ष पावर संपलेली आता.
आहेत, खूप म्हणजे पावर पुरी संपलेली आहे. टाइम काय आला रे? एक वाजला, अजून अध्यक्ष जेवले नाही.
हे खरंच जेवला नाही.
नाही नाही जेवले.
दे रे कोकणी माणूस. चला घ्या.
पोरं फुल मेहनत चालू आहे अजून बी पोरांची.
देतो
हो आता इथं जागा आहे यो.
साईडला कोण भवानी राजादा राजादा.
नाही यो फोटो टाकतोय काय.
रात्रीचे काहीतरी दोन अडीच वाजले असतील, अजून पण एक पण पोरगा जेवला नाही. अजून ते सगळे पोरं कामं करतात आहे. मी पण काम करत होतो, तुम्हाला असं वाटायचं ना तर मी नुसतं व्हिडिओ बनवतोय. अर्धे बांबू बिंबू मीच उचलून आणलेले, ते उगाच व्हिडिओमध्ये व्हिडिओ मलाच बनवायला लागतं ना, म्हणून मी दिसलो नाही. नाही तर तुम्हाला वाटायचं फक्त व्हिडिओ बनवतोय, ह्यो काय कामाचा नाही, असं काय नाही. गाईज रात्रीचे तीन वाजलेत आणि हे बघा आपल्याला काय दिसलंय.
तीन वाजले, सिगरेट घ्यायला आलेले बाकीचे.
<laughs> मोगॅम्बो खुश व्हा.
तीन वाजता.
बोला काय मग, काय करायचं आता ब्लॉग?
काय ना, आता घ्या, आता उद्या भेटू आपण याच वेळी याच ठिकाणी.
डायरेक्ट उद्या भेटू याच वेळी याच ठिकाणी
याच जोशात.
या जोशात.
शुभरात्री.
नाही आता शुभ सकाळ. <laughs>